गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात काल मध्यरात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसानं एकीकडे शहरातील प्रमुख रस्त्यावर शुकशुकाट झाला असून मुसळधार पावसामुळे बहुतांश नागरिक घराबाहेर पडले नसल्याचं पाहावयास मिळतंय. पावसामुळे शहरातील बहुतांश दुकाने, बाजारपेठा बंद असल्याचं चित्र आहे. मात्र याच वेळी शहरातील काही भागात पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यास अडचणी असल्यानं मोठ्या प्रमाणात पाणी साठून राहू लागलंय. शहरातील बोहरी पेट्रोल पंप, त्याचबरोबर तिथला परिसर, सेंट्रल नाका झोपडपट्टी परिसर, ज्ञानेश्वर नगर झोपडपट्टी परिसरात तसेच या ठिकाणी पाणीही साठून राहू लागले. सेंट्रल नाका परिसरात तर अनेक घरात पाणी शिरलं असून येथील नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. तर ज्ञानेश्वर नगर परिसराकडून येणारे पाणी बोहरी पंपाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साठून राहत आहे. खरं तर नगरपालिकेनं या परिसरात पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या परिस्थितीची दखल घेत जवळपास चौऱ्याऐंशी लाख रुपये खर्च करून येथून शिर्के अड्ड्यापर्यंत बंदिस्त रेन ड्रेन लाईन टाकण्याचं काम हाती घेतलं. मार्च महिन्यात याचा शुभारंभ देखील झाला. मात्र पुढे मे महिन्यातच प्रचंड पाऊस सुरू झाल्यानं हे काम ठप्प झालं होतं. तर चप्पल लाईन परिसरात मोठ्या गटारावर टाकण्यात आलेल्या खोक्यामुळे येथील गाळ काढण्यास अडथळा निर्माण झालाय. येथील गाळ काढता यावा यासाठी नगरपालिकेनं उपाययोजना करावी अशी मागणी जून महिन्यापासून होताना दिसून आली होती. एकूणच सध्या वरुण वरुण राजा मुसळधार बरसत असल्यानं पंढरपूर शहरात अनेक ठिकाणी पाणी साठून राहत आहे. जिजामाता शॉपिंग सेंटरच्या अनेक दुकानात पुन्हा पाणी शिरलं तरी अनेक ठिकाणी पाणी साठून राहण्यास नगरपालिका प्रशासनाचा ढिसाळ कारभार, बेजबाबदारपणा आणि राजकीय नेत्यांची अनास्था तितकीच कारणीभूत असल्याची चर्चा शहरात होती आहे. पंढरपूर नगरपालिकेकडून काही ठिकाणी सक्शन पंप लावून पाणी उपसा असल्याचे प्रयत्न सुरू आहेत. याबाबत मात्र समाधान व्यक्त होत आहे.
शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांनी सेंट्रल नाका परिसर, बोहरी पंप परिसर तसेच ज्ञानेश्वर नगर आदी परिसरात भेट देत पाहणी केली आहे. तर युवक नेते प्रणव परिचारक यांनीही जिजामाता शॉपिंग सेंटरसह विविध भागांना भेटी देत परिस्थितीची पाहणी केली आहे.
आज या आसमानी संकटातून गेली एक महिना दि झालं की सर्वदूर Maharashtra वर नव्हे तर देशावर देखील आसमानी संकट आलेलं आहे. आणि या आस आसमानी संकटाचा कहर इतका आहे की तो त्या ठिकाणी मनुष्याच्या व्यवस्थेच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी व्यवस्थासुद्धा कमी पडायला लागलेली आहेत. परंतु ठीक आहे, आसमानी संकटाला त्या ठिकाणी कोणी काही करू शकत नाही, ते नैसर्गिक आहे. परंतु या पंढरपूरमध्ये सेंट्रल नाका ज्ञानेश्वर नगर या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी पंढरपुरामध्ये पाणी वाहून जाण्यासाठी भुयारी गटार योजना केलेल्या आहेत आणि सर्वत्र त्या ठिकाणी निचरा होऊ शकतो. परंतु या ज्ञानेश्वर नगर आणि सेंट्रल नाक्यामध्ये कैकाडी महाराज मठ, कुंभार गल्ली, का सरगम चौक झोपडपट्टी असेल, बसस्टँड असेल, या ठिकाणी बहादुले चौक असेल, या सर्व ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी हा खड्डा झालेला आहे आणि या ठिकाणी गटारीचं जी काही व्यवस्थापन झालेलं आहे त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं झालेलं आहे आणि ह्या ठिकाणचा ठेकेदार आणि या ठिकाणचे जे काही अधिकारी आहेत नगरपालिकेचे हे सर्वस्वी या परिस्थितीला जबाबदार आहेत. आज गेली ह्या पावसाळ्यामध्ये चौथी वेळ ह्या भागामध्ये पाणी साठायची आणि जवळपास सर्व गटारीचं पाणी जे आहे ते नागरिकांच्या घरामध्ये गेलेलं आहे. ठेकेदार कोणतरी सचिन कुसूरकर आहे, परंतु पावसाळ्याची परिस्थिती पहिल्या वेळेस पाणी आल्यानंतर ही परिस्थिती लक्षात यायला पाहिजे होती. त्याला योग्य पद्धतीनं डायव्हर्शन दिलं असतं तर चप्पल लाईनच्या मार्गे त्या ठिकाणी हे पाणी आपोआप नैसर्गिकरित्या जाऊ शकत होतं, त्याचा निचरा होऊ शकत होता. परंतु एवढी परिस्थिती असताना सुद्धा याच्याकडे प्रशासन गांभीर्यानं घेत नाही. आता मी शिवमहोदयांना फोन लावलेला आहे. जर प्रशासन जर काही याच्याकडे म्हणजे नगरपालिका प्रशासन जर दुर्लक्ष करत असेल तर आमचे सर्व शिवसैनिक आहेत, आमचे शहर प्रमुख मुन्ना भोसले आणि त्यांचे सर्व सहकारी आहेत, हे सातत्यानं त्या ठिकाणी इथल्या लोकांना दिलासा देत आहेत, त्यांना सहकार्य करतायत, त्यांना लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूचा देखील त्या ठिकाणी पाठ पुरवठा त्या ठिकाणी करणारा करतील आता एक थोड्या वेळामध्ये. आता इथली परिस्थिती जी आहे ती इथली परिस्थिती नक्कीच ठेकेदाराची जबाबदारी आपल्याला त्या ठिकाणी प्रथम दर्शनात दिसते, परंतु याच्यावरती अधिक चांगल्या पद्धतीनं शिव आपल्याला बोलतील तर आपण शिव येऊन आपल्या तुमचा जो प्रश्न आहे तोच माझा प्रश्न आहे की नक्कीच आपण त्यांना हा प्रश्न त्या ठिकाणी आल्यानंतर विचारूया.